जर आपल्याला फोड झाला, डोळ्याला इन्फेक्शन झालं, डोळे आले, तर कृपया करून माहिती नसलेल्या किंवा नुसत्या फार्मसीमध्ये जाऊन ती औषधं घेऊ नका. आय स्पेशलिस्टचा, आय डॉक्टरचा सल्ला घेऊनच औषधं घ्या, कारण कुठल्याही प्रकारची औषधं ही सगळ्या रोगांवर एक औषध चालणारं हे फार्मासिस्टला सुद्धा माहिती नसतं. या सगळ्या प्रकारामध्ये आपल्या कॉर्नियाचं म्हणजेच डोळ्याच्या बुबुळाचं नुकसान होऊ शकतं आणि हे आपल्याला खूपच म्हणजे अगदी कॉर्नियल ट्रान्सप्लांट म्हणजे डोळ्याचं बुबुळाचं ट्रान्सप्लांट करण्यापर्यंत ह्या गोष्टी जाऊ शकतात. त्यामुळे पावसाळ्यातल्या इन्फेक्शन्ससाठी नेत्ररोग तज्ज्ञांना बघूनच, त्यांना दाखवून मगच औषधांचा वापर करा आणि सेल्फ मेडिकेशन्स करू नका. ही सगळ्यात महत्त्वाची सूचना आहे. याशिवाय तुम्ही जेव्हा एन्जॉय करायला जाताय त्यावेळेला चष्मा घालणं किंवा तुमचे गॉगल वापरणं हे महत्त्वाचं आहे आणि हात स्वच्छ धुणं हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे.